KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारेची जाहीर सभा संपन्न. किनवट येथील हुतात्मा गोंडराजे मैदानात महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे, आदिवासी नेते माजी मंत्री शिवाजीराव मोघे, विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ख्वाजा बेग, किनवटचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते माजी आमदार प्रदीप नाईक, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिबादादा खराटे, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा जनाबाई डुडुळे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, काँग्रेस तालुका अध्यक्ष सूर्यकांत रेड्डी, शिवसेना तालुका अध्यक्ष मारुती दिवसे पाटील तसेच महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. भर पावसातही ही सभा संपन्न झाली.
किनवट येथे होत असलेली महाविकास आघाडीची सभा, या सभेस प्रामुख्याने मार्गदर्शन करणार आमच्या सर्वांच्या आवडत्या ताई सुषमाताई अंधारेजी.
अरे यार,
या कार्यक्रमास आवर्जून उपस्थिती माजी मंत्री मोघे साहेब, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थिती माजी आमदार खाजा बेग, बबनरावजी थोरात, दशरथ लोखंडे, भालचंद्र नाईक, जनाबाई कुडुले, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष, शिवसेनेचे ज्योतिबादादा खराटे, त्यांच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष व उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्व उपस्थित माझे सर्व मतदार बंधू भगिनींनो, मौसम सुहाना है, नागेश पाटील को जीत के लाना है. पाऊस पडू द्या, पाऊस पडू द्या, पाऊसची चिंता करू नका. आपल्याला सर्वांना सुषमाताई अंधारेचं भाषण ऐकायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही आणि आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, सुषमाताईला सांगू इच्छितो, हा मतदारसंघ आदिवासी, बंजारा, मुस्लिम, दलित आणि सर्व जाती धर्माने वसलेला मतदारसंघ आहे. मला गॅरंटी आहे ताई, मोदी साहेबांची गॅरंटी नाही, ही प्रदीप नाईकाची गॅरंटी आहे. या मतदारसंघातून जवळपास या मतदारसंघातून जवळपास 70% मतदान आपल्या महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकरला. पहिल्या क्रमांकावर निशाण आहे. पहिल्या क्रमांकाची निशाणची बटन दाबून भरघोस मताने हा मतदारसंघ विजयी करणार आहे आणि निवडणुकीचे जीतचे शिल्पकार किनवट माहूर मतदारसंघात राहील. आज मोघे साहेब इथे आलेले आहे. आज आदिवासी समाज बी भरपूर आपल्यासोबत आहे. काही पुष्कळ काही बोलायचं आहे. या मोदी सरकारवर माझं मतदारसंघ पूर्ण नाराज आहे ताई. आणि आपलं ऐकायचं आहे, त्यासाठी मी जास्त वेळ घेणार नाही. जय हिंद, जय भारत.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.